नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
सोलापूरचे सुशीलकुमार शिंदे आणि विजयसिंह मोहिते पाटील यांनी 2003-4 मध्ये एकाच वेळी राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून काम केले आहे. एकाच जिल्ह्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री असण्याची बहुधा महाराष्ट्रातील ती पहिलीच वेळ असावी. राज्याच्या राजकारणात एक वेगळा दबदबा असलेल्या या मातब्बर राजकारणाच्या वारसांना आता अस्तित्वासाठीच्या निकाराची लढाई लढावी लागत आहे. मोहिते पाटील आणि शिंदे यांची पुढची पिढी घराण्याचा लौकिक पुन्हा निर्माण करणार का, असा सवाल लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने उपस्थित होत आहे. ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे आणि विजयसिंह मोहिते पाटील यांचे एकेकाळी सोलापूर जिल्ह्यावर वर्चस्व होते. त्या दोघांचा राजकीय दबदबा होताच, त्याशिवाय सर्व स्तरावर त्यांच्या शब्दाला मान देखील होता. या दोघांनी एकाच वेळी राज्याचा कारभार मुख्यमंत्री म्हणून सुशीलकुमार शिंदे यांनी तर उपमुख्यमंत्री म्हणून विजयसिंह मोहिते पाटील यांनी हाकला आहे. परंतु त्यांना त्यानंतरच्या विधानसभेच्या निवडणुकीत विजयसिंह मोहिते पाटील यांना तर सुशीलकुमार शिंदे यांना लोकसभेच्या सलग 2 निवडणुकीत पराभव स्वीकारावा लागला आहे. मोहिते पाटील आणि सुशीलकुमार शिंदे यांनी सोलापूर जिल्ह्यावर एक हाती सत्ता गाजवली, पण सध्या या दोन्ही घराण्याच्या राजकीय अस्तित्व पणाला लागले आहे. त्यांच्यानंतर जिल्ह्यात जे नवे नेतृत्व तयार झाले त्यांनी जिल्ह्याच्या विकासाला गती देताना पाणी प्रश्न, बेरोजगारी, उद्योगधंदे प्रकल्पावर काम करणे अपेक्षित होते, मात्र ते यशस्वी झाल्याचे दिसून येत नाही. ठोस नेतृत्व नसल्याने जिल्ह्याच्या विकासाला खीळ बसली आहे. जिल्ह्यात सर्वाधिक भाजपचे आमदार असतानाही मंत्रिपदासाठी प्रतीक्षा करावी लागते. पालकमंत्री तर गेले 5 वर्षापासून बाहेरचेच मिळाले आहे. 5 वर्षात 5 पालकमंत्री सोलापूरकरांवर लादण्यात आले आहेत.
त्यामुळे जिल्हा नियोजन मंडळाचा निधी खर्च करताना प्रत्येक वेळी जिल्ह्याला वेगवेगळा अनुभव आला असेलच. त्यामुळे नेतृत्वाअभावी सध्या जिल्ह्याचे राजकीय घडी विस्कटल्याचे चित्र दिसत आहे. मागील लोकसभा निवडणुकीत मोहिते पाटील यांनी भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना लाखाचे मताधिक्य दिले. त्यांना माढ्यातून लोकसभेच्या तिकिटात डावलण्यात आलेलं आहे. मोहिते पाटील यांनी बंडाची भाषा केल्यानंतरही भाजप नेतृत्वाकडून त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यात आले आहे. त्याशिवाय माढ्यात फेरजुळवणी करण्याचे प्रयत्न भाजपकडून होताना दिसत आहे. दुसरीकडे मोहिते पाटील यांनी राजकीय अस्तित्वाची लढाईमुळे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे लोकसभेच्या रिंगणात उतरण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. तर दुसरीकडे सोलापूर लोकसभा मतदारसंघात सुशीलकुमार शिंदे यांचा सलग 2 निवडणुकीमध्ये पराभव झाला. वडिलांच्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी आमदार प्रणितीताई शिंदे यांनी प्रयत्न चालवले आहेत. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यावर पुन्हा राजकीय वर्चस्व प्रस्थापित करण्याच्या दृष्टीने वारसदार निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहेत. यात ते यशस्वी होतात की नाही हे पाहावे लागेल.